आपण weight loss करताना फक्त डाएट आणि व्यायामावर जास्त फोकस करतो, पण त्याचबरोबर आपल्या रोजच्या दिनचर्येतील आपली झोप याकडे आपण दुर्लक्ष करतो. आता तुम्ही बोलाल झोपेचा आणि वेट लॉसचा संबंध काय? तर होय, संबंध आहे. झोपेची योग्य रचना आणि पुरेशी झोप वजन कमी करायला मदत करते. कसं हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, झोप आणि हार्मोन्स. आपली झोप अपुरी असेल तर शरीरात ग्रेलिन आणि लेप्टिन हे भूक नियंत्रित करणारे हार्मोन्स असंतुलित होतात आणि त्यामुळे आपल्याला भूक आपली वाढली जाते आणि झोप कमी होते. त्यामुळेच याचा जास्त परिणाम हा आपल्या वजनावर होऊ शकतो. यानंतर झोपेचा व्यायामावर परिणाम. अपुरी झोप घेतल्यानंतर व्यायामासाठी ऊर्जा कमी राहते, थकवा जाणवतो, मनात उत्साह राहत नाही, त्यामुळे आपल्या व्यायामाचा वेळ कमी होतो किंवा आपण तो टाळतो. याचा सरळ परिणाम आपल्या वजन कमी करण्याच्या प्रक्रियेवर होतो. झोप आणि मेटाबॉलिझम. झोप अपुरी असेल तर शरीराचा मेटाबॉलिक रेट कमी होतो, म्हणजेच शरीराची ऊर्जा जाळण्याची क्षमता घटते. त्यामुळे शरीरात चरबी साठण्याची शक्यता वाढते. पूर्ण झोप घेतल्यास शरीरात ऊर्जा कार्यक्षमतेने जळते. आता किती झोप आवश्यक आहे? तर वजन कमी करताना रोज 7 ते 8 तासाची झोप ही आवश्यक असते. 6 तासांपेक्षा कमी झोप ही दीर्घकाळात वजन वाढवणारी ठरू शकते. झोप पूर्ण न झाल्यास आपली एकाग्रता कमी होते, निर्णय क्षमता कमी होते, ज्यामुळे आपण चुकीचं खाण्याचा देखील निर्णय घेत असतो. आता झोपेची वेळ ठरलेली असावी. दररोज एकाच वेळेस झोपणं आणि उठणं हा झोपेचा महत्त्वाचा नियम. झोपेची वेळ बदलत राहिल्याने शरीराची अंतर्गत घड्याळ ही बिघडून जातं आणि याचा परिणाम हार्मोनल संतुलनावर होतो. त्यामुळे वजन कमी करण्यात अडचण निर्माण होते. मोबाईल आणि स्क्रीनपासून दूर राहा. झोपण्यापूर्वी मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यापासून किमान 30 मिनिटं दूर राहणं आवश्यक आहे. या उपकरणातून निघणाऱ्या ब्ल्यू लाईट मेलाटोनिन नावाच्या महत्त्वाच्या हार्मोन्सचं उत्पादन कमी करतो. त्यामुळे झोप लागायला वेळ लागते आणि झोपेची गुणवत्ता खराब होते. झोपेआधी हलके जेवण व्यवस्था. रात्री झोपण्याच्या आधी जड जेवण टाळा. पचायला हलकं, कमी चरबीयुक्त आणि वेळेवर घेतलेलं जेवण चांगली झोप देतं. पोट भरलेलं असेल तर झोप लागत नाही आणि झोपेत व्यत्यय येतो. झोपेपूर्वी रिलॅक्स होणं गरजेचं आहे. झोपेआधी शरीर आणि मन शांत करणं आवश्यक आहे. हलकं संगीत, ध्यान, प्राणायाम किंवा पुस्तक वाचणं यासारख्या गोष्टी झोपेपूर्वी केल्याने झोपेची गुणवत्ता सुधारते. त्यामुळे झोप लवकर लागते आणि शरीर योग्य रीतीने विश्रांती घेतं. कॅफिन आणि साखर याचं प्रमाण कमी ठेवा. दुपारनंतर कॅफिनयुक्त पदार्थ म्हणजे कॉफी किंवा एनर्जी ड्रिंक किंवा जास्त साखर असलेले पदार्थ टाळा. हे पदार्थ झोपेवर वाईट परिणाम करतात, ज्यामुळे झोप उशिरा लागते आणि रात्री अचानक जाग येण्याची शक्यता असते. झोप उत्तम तर वजन कमी. शरीराच्या एकूण कार्यक्षमतेसाठी झोप ही गरजेची आहे.
शरीर झोपेत असताना स्नायूंची दुरुस्ती, हार्मोन स्राव आणि मेंदूंची विश्रांती होते. पुरेशी आणि सुसंगत झोप घेतल्याने तुम्ही अधिक चांगला आहार निवडता, नियमित व्यायाम आणि शरीराची चरबी जास्त कार्यक्षमतेने जळते. मी सांगितलेले हे उपाय करून पहा आणि weight loss करत असताना झोपेची तारांबळ होणार नाही याकडे लक्ष द्या. आणि आमच्या या व्हिडिओमुळे तुमच्या वेट लॉससाठी किती उपयोग झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.